माजी आमदार राजेश टोपे गटाच्या सरपंचांनी घरकुल लाभार्थी माजी आमदार राजेश टोपे गटाच्या सरपंचांनी घरकुल लाभार्थी अडवून केल्याप्रकरणी चौकशी करून कार्यवाही करण्याच्या मागणीसाठी वंचित बहुजन आघाडीचे जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांना निवेदन. आज दिनांक एक ऑक्टोबर रोजी सायंकाळी चार वाजेच्या सुमारास मिळालेल्या माहितीनुसार घनसावंगी तालुक्यातील जांब समर्थ येथे माजी आमदार राजेश टोपे यांच्या गटाच्या सरपंचामार्फत वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांची राजकीय द्वेषातून घरकुल लाभार्थी यांची अडवून करत आहे. त्या सरपंच व ग्रामसेवक यांच्यावर कठोर कार्यवाही करण्याच्या मागणीचे निवेदन वंचित बहुजन आघाडीचे मराठवाडा उपाध्यक्ष दीपक डोके यांच्या नेतृत्वात जालना जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी यांची भेट घेऊन सादर करण्यात आले आहे. संबंधित सरपंच, ग्रामसेवक व दोषींवर कठोर कारवाई करण्याची मागणीसाठी जांब समर्थ येथे घरकुल लाभार्थी यांनी दिनांक तीस सप्टेंबरपासून आमरण उपोषणाला सुरुवात केली आहे. संबंधित लाभार्थ्यांच्या उपोषणाची दखल न घेतल्यास जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी यांना वंचित बहुजन आघाडीच्या वतीने घेराव घालून आंदोलन करण्यात येईल याची नोंद घेण्यात यावी, असे निवेदनात नमूद करण्यात आले आहे. या निवेदनावर वंचित बहुजन आघाडीचे मराठवाडा उपाध्यक्ष दीपक डोके, जिल्हा कार्याध्यक्ष परमेश्वर खरात, श्रीरत्न लक्ष्मण पटेकर, सीताराम गणकराव, रामदास गणकराव, शिवाजी पटेकर यांच्या स्वाक्षऱ्या आहे.
आज घनसावंगी तालुक्यातील मौजे जामसमर्थ येथील बौद्ध समाजाच्या लोकांना जाणून बुजून ग्रामपंचायतने वंचित बहुजन आघाडीच्या कार्यकर्त्यांना घरकुल योजनेपासून वंचित ठेवण्याचा षडयंत्र रचलेला आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचा सरपंच आहे तो. गेल्या पंचवीस वर्षापासून घनसावंगी तालुक्यामध्ये राजेश टोपेने अशाच प्रकारे लोकांना वंचित ठेवण्याचं काम केलं होतं आणि तोच आज कार्यकर्ता म्हणून पुढे येतोय आणि माझ्या समाजातल्या लोकांना डावलण्याचा प्रयत्न करतोय. आज आम्ही मुख्य कार्यकारी अधिकारी यांना निवेदन देऊन आज आम्ही जबाब विचारण्याचा प्रयत्न केला. त्यांनी आता टाळाटाळीचे उत्तर द्यायला सुरू केलेलं आहे अधिकाऱ्यांनी सुद्धा. आज पूरग्रस्ताची परिस्थिती पाहण्यासारखी आहे, मान्य या गोष्टी, परंतु आज पाच महिन्यापासून हा विषय जिल्हा परिषदेच्या भोवती घुमवतो आहे. आज आमची विनंती आहे वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं जिल्हा कार्याध्यक्ष म्हणून मी सांगू इच्छितो, आठ दिवसाच्या आत हा प्रश्न जर त्यांनी मार्गी न लावलास आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या वतीने तीव्र आंदोलन करू असा इशारा या निमित्ताने देतो आम्ही.
का नाव आपलं?
परमेश्वर खरात, जिल्हा कार्याध्यक्ष, जालना पूर्व.
काय निवेदन दिलं जिल्हा परिषदला?
घनसावंगी तालुक्यातील जामसमर्थ या ठिकाणी जी काही घरकुलाच्या नावाखाली अडवणूक होत आहे, त्या अडवणुकीच्या संदर्भामध्ये जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी यांची भेट घेण्यात आली आणि या ठिकाणी वंचित बहुजन आघाडीच्या वतीनं रितसर निवेदनसुद्धा सादर करण्यात आलेलं आहे. या निवेदनाच्या अनुषंगानं जर कारवाई या ठिकाणी योग्य ती झाली नाही तर या ठिकाणी जिल्हा परिषदेसमोर प्रचंड असं आंदोलन या ठिकाणी केल्याशिवाय वंचित बहुजन आघाडी राहणार नाही.